माझ्या माता भगिनींना, सर्व धर्मीय, सर्व भाषिक, सर्व जातीय यांना आता काही मिळणार का, यांची पोटदुखी सुरू होते. उबाठा सेना हा मुंबई आणि महाराष्ट्राला लागलेला शाप आहे, विकासाला लागलेला शाप आहे. सुरुवातीला मुंबई नागपूर एक्सप्रेस सुरू झाला, पहिल्यांदा यांनी विरोध केला, नंतर भूमिका बदलली. त्या ठिकाणी मुंबई, नवी मुंबईचं नवीन विमानतळ, सुरुवातीला गावकऱ्यांना भडकवून विरोध केला, नंतर भूमिका बदलली. नाणार प्रकल्प विरोध, वाढवणला विरोध, आरामको कोकणात येईल विरोध, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विरोध करायच्या विकासाला. आता माझ्या माता भगिनींना काही मिळत असेल विरोध, स्वतः करायचं नाही, दुसऱ्याकडनं होत असेल तर त्यात अडकाटी घालायची. आणि म्हणून मुंबई आणि महाराष्ट्रावरचं विघ्न आहे ही उबाठा सेना, विघ्न आहे. विघ्नहर्त्याचं आगमन होणार आहे, त्याआधी या विघ्नाला दूर करण्याचं काम महायुती करेल.